आंब्याची पेटी आता वाशी मार्केटमध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी दोन हजार पंचवीस साली ही आमच्याकडे आलेली आहे नानाभाऊ जेजूरकर कंपनी या नावाने पाठवणारा प्रकाश शिरसेकर यांनी भरपूर अति मेहनतीने पावसामध्ये झाडांची निगा राखून त्यांच्या मोहराची निगा राखून एवढं अप्रतिम उत्पन्न निर्माण केलेलं आहे याची आपण प्रचिती बघतो पूर्ण सीझनमध्ये आंबे जसे मॅच्युअर काढले जातं त्या पद्धतीची याची तोडणी आहे आंबा एकदम परिपक्व आहे आणि एकदम चांगल्या प्रतीचा आहे माल आलेला आहे काय ही मार्केटमधली ही प्रथमच पेटी आहे अजूनपर्यंत दोन हजार मध्ये लक्ष्मीपूजनामध्ये ही पहिलीच पेटी आलेली आहे याच्या आधी एवढं लवकर कधी क्रॉप आलेलं नव्हतं हे प्रथमत आहे आणि हे एकदम कमीत कमी क्रॉप आहे याचा रेट पण त्याच पद्धतीत होणार आहे चार ते पाच पेट्या फक्त दिवाळीमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत त्याच्यानंतर त्याचा दर व्यवस्थित कळवला जातो आंबा का हां आंबा प्रेमांना आंबा प्रेमींना आता ह्या सुरुवातीला म्हणजे दिवाळीमध्ये हे फक्त आवाक्याच्या बाहेर आहे थोडे याचे जास्तीत जास्तच असणार आहेत इतक्या लवकर का खव्यानं मिळणार नाही हे सीजन आउ आउट ऑफ सीझनचा माल आहे हा पण हा फक्त मेहनतीचा प्रकाश शिरसेकर त्यांची मुलं आदित्य आणि समीर यांनी एवढ्या मेहनतीने अतिउत्तम पीक काढलेलं आहे ही सगळी आमच्या वयाची नवीन जनरेशनमधली मुलं आहेत आणि त्यांनी एकदम अति काय म्हणतात एकदम शास्त्रोक्त पद्धतीने उत्पन्न काढलेलं आहे हे त्यांच्या मेहनतीचं चीज आहे आपल्याला आज बघायला मिळतं